सह्याद्री फाउंडेशन, पोलीस विभाग व IRB यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण. तुळजापूर महामार्गालगत उळे येथे सह्याद्री फाउंडेशन, सोलापूर ग्रामीण पोलीस व IRB यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपणाचा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष व उळेचे उपसरपंच नेताजीभाऊ खंडागळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग, PSI Mahesh Ghodke, PSI Gampule, IRB प्रतिनिधी झझेरिया व कुलकर्णी, दत्ता डांगे, राम चौगुले सह उळे पंचक्रोशीतील पोलीस पाटील, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे उद्दिष्ट पर्यावरण संरक्षणाबरोबरच स्थानिक नागरिकांमध्ये सामाजिक वनीकरणाची जाणीव निर्माण करणे हे होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सह्याद्री फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले.